मंडळी, आज मी नारळाच्या वड्या बनवणार आहे. मी नारळाची कापं कोकणातली. त्याआधी माझ्या आगरी रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. मी एक नारळ घेतला आहे, तो मी किसला इथे अर्धा त्याच्यातला, पण मी हा तुम्हाला दाखवायच्यासाठी मी कसा नारळाची हे काढायची, खोबरं काढायचं ह्याच्यातून, ते दाखवण्यासाठी मी हे ठेवून दिलं आहे. चला तर मग चालू करूया आपण. तर मी ह्या ग्लासचा वापर करणार आहे, धारदार ग्लास आहे त्याचा वापर करणार आहे. तर मी इथे असं टाकून थोडे थोडे खिपच्या काढून घेणार आहे. असं मिक्सरला लावायची गरज नाही, सॉरी कोयती वगैरे किंवा सुरी वापरायची गरज नाही. असं हे निघून जाते पटापट. असं मी हे सर्व काढून घेते. सोपं एकदम काढायला इझी जाते आणि हाताला सुरी वगैरे लागण्याची पण हे नाही मिळत, म्हणजे त्रास नाही. पटकन हात कापला किंवा काय कोयतीने काढायला गेलं तर कोयती लागली हाताला, मग हे ग्लास लागू नाही शकत ना, म्हणून मी हा एक नवीन उपाय शोधून काढला. कसा वाटला माझा उपाय तो सांगा मला. जास्त ताकद पण लावायची गरज नाही, ग्लास धारदार असल्यामुळे सहजपणे निघून येते. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त सर्व खोबरं काढून झालेलं आहे माझं. आता याची मी साल काढून घेणार आहे. तर आता मी सालं बटाटी सोलायच्या सोलरने काढून घेणार आहे याची नारळ, म्हणजे कसं थोडंसं काळा काळा वाटते ना, म्हणून मग नारळाच्या वड्या आपल्याला पांढरं शुभ्र मस्त बघण्यासाठी चांगलं वाटते. ह्याच्यासाठी मी याने थोडीशी सालं काढून घेतल्यात मी, जास्त नाही म्हणजे काढल्यात, जास्त नाही म्हणजे काढल्यात. हे बघा, अशी मी सर्व सोलरच्या साहाय्याने पटापट काढून घेते. सुरीने म्हणजे सुरीचा वापर मी कुठेच केला नाही आहे, फक्त नारळ फोडताना मात्र वरवंटा घेतलेला आहे मी.
सुरी घेतली ना, सुरीने मग काय होते, अर्ध खोबरं त्या सालीलाच जाते त्याचं. ह्याने कसं पटापट पण होते आणि खोबरं पण जास्त जाण्याची हे नाही. हे बघा, अख्खं काढलेलं आहे. असं मी सर्व साफ करून घेतलेलं आहे. आता किसून घेऊया आपण. मिक्सरमध्ये कसं, मिक्सरमध्ये ग्राइंड करायला गेलं ना का पाणी पण सुटते जास्त, मग पाणी नाही सुटलं पाहिजे, तर आपण किसणीवर असं किसून घ्यायचं. हे बघा, मध्ये मध्ये मग मिक्सरमध्ये पण मध्ये मध्ये एकदम हे राहतात, थोडं थोडं अख्खं खोबरं पण राहते. त्याच्यासाठी मी मिक्सरमध्ये नाही बारीक करत, किसणीवरच किसून घेते. विळीवर घेणार होती पण मग काय होईल, खाली बसून किसायला लागेल विळीवर, त्याच्यासाठी मी हे नाही घेतलं, विळी नाही घेतली. असं मी हे सर्व किसून घेतलं. मिक्सरमध्ये याला दूध सुटलं असतं, म्हणजे ओलसरपणा जास्त आला असता. किसल्यामुळे बघा एकदम सुटसुटीत असं एकदम खोबरं हे झालं आहे, पाणी नाही सुटले कुठेच. बघा, बघू शकतात तुम्ही. किसलेलं खोबरं त्याची ही एक वाटी बघा, मोठी वाटी आहे माझी, ती वाटीभर आणि हे अर्धी वाटी एवढं झालं आहे, अर्धी वाटी पण नाही. हे बघा, मग त्याच मापाने आता साखर केवढी घ्यायची ती बघूया. आता मी इथे साखर घेतलं आहे, ही जवळजवळ 200 ग्रॅम मापाने घेतली तर 200 ग्रॅम साखर, वजनाने घेतली तर 200 ग्रॅम साखर आहे. हे बघा, 200 ग्रॅम एवढी साखर घेतली आहे. 1.5 वाटी आपलं खोबरं आहे त्याच्यासाठी.
तर कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. त्याच्यामध्ये थोडंसं मी साजूक तूप टाकणार आहे, अर्धा चमचा एवढं. हे बघा, अर्धा चमचा जेवढं टाकणार, जास्त टाकणार नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपलं तूप वितळलेलं आहे, मग आता खोबरं टाकून घेऊया. पाक वगैरे करायची काही गरज नाही आहे आपल्याला खोबऱ्याची, ह्याचं साखरेचा. थंड आहे म्हणून मी हाताने हे करते, जास्त गरम नाही आहे सध्या तरी. थोडंसं परतून घेऊया आणि मग साखर टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. थोडंसं सुकलेलं आहे खोबरं. साखर टाकून 10-15 मिनटं तरी लागतील आपल्याला हे सर्व व्यवस्थित हे व्हायला, सुकायला, कारण ते मंद आचेवरच आपल्याला करायचं आहे, फिरवायचं आहे. तर मी थोडंसं एवढं दूध टाकून घेणार आहे याच्यामध्ये, त्याने थोडासा कलर मस्त येईल, अजून पांढरा. खूप कडक कडक असं झालं ना तर तुम्ही दूध टाकू शकता. तुपाचा वापर मात्र जास्त नाही करायचा, कारण मग ते सुटसुटीत होईल, वड्या वळणार नाही व्यवस्थित. कलर किती मस्त दिसतोय बघा. थोडीशी वेलची टाकून घेणार आहे, थोडंसं जायफळ किंचित टाकायचं, जास्त नाही, त्याने स्वाद चांगला येते मस्त. एकदम वड्या आपल्या स्वादिष्ट लागतील. आता आपण गॅस बंद करायचा. इथे बघा मी तूप घेतलेलं आहे, अख्ख्या थाळीला लावून घेणार आहे.
आता आपण हे सर्व ह्याच्यामध्ये काढून घेऊया. असं मी सर्व काढून घेतलेलं आहे. आता मी आता इथे तांब्या घेतलेला आहे. तांब्याला तूप लावून घेतलेलं आहे. मी तूप लावलं आहे तरी चिकटते. आता आपण गरम गरम आहे तोपर्यंत जशा पाहिजे तेवढ्या आपण त्यांच्या कापून घेऊ शकतो आपण वड्या. छान झालेली आहे. हे बघा, मस्त वड्या झालेल्या आहेत आपल्या. घरच्या घरीच खायच्या आहेत म्हणून छोट्या छोट्याच कापल्यात मी. पहा, आपल्या वड्या मस्त तयार आहेत. या खायला तुम्हाला आवडतील तर आहेत ना छान झटपट रेसिपी. 15 ते 20 मिनिटात सर्व तयार. बघा, तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला. ठीक आहे, चला मग, बाय बाय.